नमस्कार मित्रांनो, मी अमोल गावडे, सामाजिक संघर्ष यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आम्ही जे व्हिडिओ टाकतो आहे सामाजिक संघर्षावरती, त्यामध्ये आम्ही मुलींचे बायोडाटा पाठवत नाही बघा, वर अपलोड करत नाही. ते का करत नाही? आमच्याजवळ प्रचंड मुली येत असतात, प्रचंड बायोडाटा येत आहेत. ज्या मुली आमच्याकडे येणार नव्हत्या, कधीच येणार नव्हत्या, म्हणजे कुठल्याही मॅट्रोमनीमध्ये मुली जात नाहीत. का जात नाही? कारण त्यांना चुकीच्या ठिकाणी दाखवलं जातं म्हणून जात नाहीत. पण आमच्याकडे मात्र वधू भरपूर येत आहेत, प्रचंड येतात. आता जरी येत असल्या तरीसुद्धा आम्ही त्यांना शो करत नाही. त्याचं कारण काय मित्रांनो, मला शो करायच्या होत्या. आता नाही म्हटलं तरी 250च्या वरती मुली आलेल्या आहेत आमच्याकडे आणि अजून येतच आहेत, विश्वासाने येतात. कारण काय? कारण आम्ही कुठेही त्यांना चुकीच्या ठिकाणी हे करत नाही. आम्ही म्हणजे फोटो एक आणि दुसरंच काहीतरी माहिती, किंवा आम्ही लग्न जुळवण्यासाठी प्रयत्न करतो आहे, त्याच्यामुळे त्यांना विश्वास आहे आणि विश्वासाने येतात त्या. कळलं ना? तर आता तुम्ही काय करता, तुम्हाला हे कळत नाही की मी एकटा माणूस काय करणार आहे. तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे, पण तुम्ही लोकं करत नाही. आता बघा, मी काय विचार केला होता की या मुलींचं पटपट लग्न जुळेल <clears throat> किंवा त्यांना चांगला जोडीदार भेटेल, म्हणून मी काय करतो, अपलोड करतो त्यांना. काही अपलोड करण्याची सुरुवात केली होती मी, परंतु तुमच्यासारखे काही वात्रट जे लोकं आहेत, म्हणजे तुमच्यामधले, तुमच्यासारखे नाही, तुमच्यामधले काही वात्रट मुलं आहेत. आता जर तुम्ही त्यांना उत्तर देत नाहीत म्हणजे तुम्हीसुद्धा वात्रट आहात असंही म्हणायचं आहे मला. तर जी वात्रट मुलं आहेत, तर ती मुलं काय करतात, त्यांना हाय हॅलो असं काय काय मेसेज करतात. मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आपला बायोडाटा सेंड करायचा आहे. ज्या कमेंट बॉक्स आहेत ना, त्या कमेंट बॉक्समध्ये आपला बायोडाटा सेंड करायचा आहे. परंतु आपण काय करतो, हाय हॅलो करतो. त्या आपल्या गर्लफ्रेंड आहेत का, का ओळखीच्या आहेत का हाय हॅलो करायला? थोडं समजायला पाहिजे, पण तुम्ही ते विचार करत नाही. तुम्हाला वाटतं काय त्या टाईमपाससाठी बसल्यात. हे फालतू चॅटिंगसाठी हा पर्याय नाही आहे ते, कळलं ना? तर त्याच्यामुळे तुमचा बायोडाटा सेंड करणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी बघा मित्रांनो काय केलं, ह्या असल्या तुमच्या वागण्यामुळे मी ते बायोडाटा टाकायचं बंद केलं. नाही तुम्हाला खरेखुरे म्हणजे बायोडाटा भेटणार होते, खरेखुरे. ज्या इतर ठिकाणी जे खोटे खोटे बायोडाटा तयार केले जातात, चुकीचे फोटो कोणाचे असतात, माहिती दुसरीच काहीतरी असते, आणि सगळेजण सांगतात काय की गरीब पाहिजे, शेतकरी पाहिजे, अनाथ पाहिजे, असले बायोडाटा असतात बघा. तर माझे जे बायोडाटा आहेत ना, ते खरेखुरे असतात. मी त्यांच्या आवाजात पण रेकॉर्डिंग करतो आहे, समजलं ना? मी हे का करत होतो, पटपट लग्न जुळतील म्हणून मी करत होतो. पण तुम्ही लोकं काय करता, तुम्ही चुकीचे मेसेज पाठवता. असं करू नका. एकाने तर काय सांगितलं होतं, मला आवडली, म्हणजे मला सांगितलं त्याने, मी सांगितलं असे मेसेज का करता किंवा काय, तर त्याने सांगितलं आम्हाला ती आवडली. म्हटलं मलासुद्धा आवडली, मग मी काय करू म्हटलं. मी त्यांना कॉमेडी उत्तर दिलं होतं. म्हटलं तुम्हाला जशी मुलगी ती आवडली ना, म्हटलं ती मुलगी मलासुद्धा भरपूर आवडली होती, म्हटलं काय करूया असं सांगितलं. म्हटलं मग मी माझ्या बायकोला पण बोलवलं, तिला सांगितलं की तुला आवडली काय का ती? तिने सांगितलं हो मला पण आवडली. अहो तुम्हाला आवडते ना, म्हणजे तुम्हाला एकट्याला आवडत नाही आहे, अख्ख्या जगाला आवडते ती. मग सगळ्यांनी लग्न करणार तिच्याबरोबर, ती ठरवणार ना. तुम्ही तुमचा बायोडाटा पाठवायला पाहिजे, तुमचा बायोडाटा तुम्ही पाठवलाच नाही. आणि नाविलाजास्तव मला काय करावं लागलं, ते सगळंच बायोडाटा बंद करावे लागले. नाहीतर ना मी बायोडाटा अपलोड करत होतो अजून पण. हे बघा, मला कमेंटद्वारे उत्तरं द्या खालती, हा जो व्हिडिओ आहे ना त्या व्हिडिओच्या खालती उत्तरं द्या. मी सगळ्यांचं भलं करायचं आहे मला. जर अशा वाईट कमेंट आल्या तर तुम्ही त्यांना दाबू शकता का? तुम्ही जर दाबत असाल तर मी मुलींचेसुद्धा बायोडाटा मी अपलोड करतो, हे तुम्हाला वचन देतो. मी मुलींचे पण बायोडाटा अपलोड करतो, कारण प्रचंड बायोडाटा आले आहेत, अगदी त्या विश्वासाने येतात. म्हटल्यानंतर कसं, तुम्ही जर त्यांना व्यवस्थित चांगली वागणूक दिलात तर तुमचंच भलं होणार आहे, तुम्हाला खरेखुरे बायोडाटा दिसणार आहेत. आता मी जे मुलांचे व्हिडिओ अपलोड करतो, मुलांचे फोन नंबर अपलोड करतो, त्यांनासुद्धा मुलींचे उत्तरं जातात, मुली कॉल करतात स्वतः. त्याचं कारण काय? कारण मुलींना गरज आहे लग्नाची. पण तुम्ही लोकं काय करता, तुम्ही त्यांना फालतू मेसेज करता आणि म्हणून ते यायला घाबरतात. कळलं ना? ते करू नका, तुमचं सगळ्यांचं भलं होणार आहे. आणि तुमच्या ह्या अशा स्वार्थी वृत्तीने किंवा असल्या टपोरी टाईपच्या वृत्तीने काय होतं, इतरांचं पण नुकसान होतं आहे. तुमचं तर होतंच, तुमचं नेचर पण बिघडलेलं असतं. तर तू सगळंच वाटोळं करून टाकणार तुम्ही, सगळ्यांची वाट लावणार तुम्ही. तर मित्रांनो, जर कोणाची चुकीची कमेंट आली, हे बघा मी एकटा माणूस सगळं हँडल नाही करू शकत. तुम्ही कमेंट बघताय की नाही, तुम्ही इतर गोष्टी सगळं करता. मग एक विचार करा, जर अशी चुकीची कमेंट जर आली तर त्यांना उत्तर लगेच द्या. तुम्हाला जर चुकीची कमेंट आढळली ना तर लगेच उत्तर द्या. आणि ज्यांना गरज आहे खरोखर, ज्यांना ती मुलगी आवडली, तर त्या मुलाने काय करायचं आहे, त्या मुलीच्या बायोडाटाच्या खाली आपला संपूर्ण बायोडाटा मेसेज करायचा, टाईप करून मेसेज करायचा. हे एवढं लक्षात ठेवा. मग समजा त्या मुलीला आवडलं तर ती मुलगी त्याला उत्तर देऊ शकते. कळलं ना? एवढी मस्त आयडिया केली बघा. पटपट लग्न जुळावी म्हणून मी प्रयत्न करतो आहे. मग तुम्ही जर नाही करत असाल तर मी म्हणजे काय करू मी सांगा. म्हणून मी ते शो करत नाही. मला खूप करायचं आहे पण तुम्ही लोकं करू देत नाही मला, आणि याने सगळ्यांचं नुकसान होणार आहे.
भले हे बघा, माझं लग्न होत नाही ना, ते होतं आहे ना कोणाचं तरी, होऊ देत ना. तुम्ही त्याला पण मागे खेचताय, अशाने काय होणार? कोणाचंच होणार नाही. कळलं ना? याच्याकडे लक्ष द्या, सगळ्यांचं लग्न होणार आहे, समजलं ना? कोणाचंही होऊ दे, असं काय नाही. हे चांगलं लक्षण ठेवा. आणि हे बघा, प्रत्येक मुलगी काय सगळं चांगलं चांगलं बघत नसते, तिला आनंद पण हवा असतो, सुख हवं असतं. सगळेच मुली पैसा बघत नाहीत. त्याच्यामुळे हाही विचार करा की बऱ्याच गरीब लोकांची लग्न होत आहेत, असं काही नाही आहे. चांगल्या चांगल्या नोकऱ्या सोडूनसुद्धा मुली नॉर्मल घरात पण जातात, कारण त्यांना आनंद हवा असतो, सुख हवं असतं. पैसेवाल्यांच्या घरात काय होतं, पैसेवाल्यांच्या घरात काय होतं सांगा, तिथे खूप काम असतं, समजलं ना? आणि म्हणून त्या मुली गरीब मुलगा पण निवडतात, समजलं ना? मग या पण गोष्टीकडे लक्ष द्या. आणि मुलींनो तुम्हालासुद्धा हे सांगतो आहे, तुम्ही जे जेवढं चांगलं बघता तेवढं तुम्हाला त्रास पण आहे तिथे, हेही लक्षात घ्या, समजलं ना? तर बघा किती लोकं खरंच प्रामाणिकपणे जर एकमेकांना उत्तरं देत असतील, जर म्हणजे काय म्हणतात त्याला, जर कोणाची वाईट कमेंट आली तर त्यांना तिथेच रोका, त्याच्याशी बोला, त्याला सांगा ती तुझी बहीण पण असू शकते किंवा कोण, तुझ्या बहिणीशी असं बोलणार का, तुझ्या बहिणीचा बायोडाटा अपलोड झालेला आहे तर तुम्हाला अशी कमेंट आली तर तुम्ही ऐकून घ्याल का, असं काही बोला. काही गोष्टी तुम्ही हँडल करायला शिका, कारण मी एकटा हँडल नाही करू शकत. आणि म्हणून मी काय करतो, नाईलाज असतो तो बायोडाटा काढून टाकतो, कळलं ना? ह्याने सगळ्यांचं नुकसान होणार आहे. तर तुम्ही सांभाळून घ्या, मला काहीतरी करू द्या, जे काम मी करतो आहे ना ते करू द्या. आणि मित्रांनो, ज्यांना कोणाला जाहिरात द्यायची आहे तर जाहिरात आहे 3000 रुपये, ज्यामध्ये तुमचा डायरेक्ट नंबर असणार, नंबर बघून डायरेक्ट मुली फोन करतात. आता 250 200-250 बायोडाटा मुलींचे आलेले आहेत, परंतु इतर अशा बऱ्याच मुली आहेत ज्या बायोडाटा देत नाहीत, त्या डायरेक्ट बघतायत तुम्हाला आणि डायरेक्ट गुपचूप फोन करतात तुम्हाला, कळलं ना? अशा कितीतरी मुली आहेत. तर त्याच्यामुळे त्या मुली तुम्हाला स्वतःहून कॉल करणार, त्यासाठी तुम्ही तुमची जाहिरात देणं गरजेचं आहे. जाहिरात म्हणजे बायोडाटा, डिजिटल बायोडाटा, त्याला जाहिरात म्हणतात. त्याच्यामुळे तुमची जाहिरात बनवा, जेणेकरून तुम्हाला स्वतःहून त्या मुलींचेसुद्धा कॉल येतील. आता तुम्ही म्हणाल त्या मुली मग उत्तर का म्हणजे समोर का येत नाहीत, तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, बऱ्याच ठिकाणी फसवणूक चालली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बऱ्याच मुली असं म्हणतात की फुकट पाहिजे आपल्याला, बरोबर आहे ना? त्यांना फुकट हवं असतं. मग त्या मुली मॅट्रोमनीकडे गेल्या तर मॅट्रोमनीवाले पैसे घेणार. मग एकच पर्याय उरतो, तो म्हणजे आमचा. आम्ही डायरेक्ट नंबर टाकतो मुलांचे, त्यांना मुलांचे नंबर जर भेटत आहेत तर त्या मुली डायरेक्ट फोन करतात. आणि गरीब मुलींनो तुम्हालासुद्धा सांगतो, ज्या गरीब गरीब मुली आहेत त्यांना, ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही अजिबात, अशा मुलींनीसुद्धा डायरेक्ट बिंदास फोन लावा त्यांना, कारण तुमचंसुद्धा पुढे चांगलं घर असेल.
सुंदर घर असेल. तर त्याच्यामुळे कसं तुम्ही त्यांना फोन लावा आणि तुमचं घर शोधा, तुमचा नवरा शोधा, तिथे डायरेक्ट शोधा, काही टेन्शन नाही. चांगले लोकं असतात माझ्याकडे. मी जे लोकं पेमेंट करतात त्यांच्याच जाहिराती देतो आहे, बरोबर? वात्रट मुलं पेमेंट करणार नाहीत, कळलं ना? त्याच्यामुळे बिनधास्त फोन करा. ते खरंच लग्नाचे आहेत आणि म्हणून ते पेमेंट करतायत. जे चुकीचे आहेत लोकं ते पेमेंट नाही करणार, कळलं ना? मग जे खरोखर लग्नाचे आहेत तेच लोकं पेमेंट करतायत. तुम्ही बिनधास्त त्यांना फोन लावा आणि तुमचं मत सांगा त्यांना, काही टेन्शन नाही. जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ व्हायरल करायचा आहे, त्यामुळे सगळ्यांचं कल्याण होणार आहे. आणि ज्या मुली बघतायत तुम्हाला पण मी इथे बरंच काही सांगितलं आहे, तुम्हीसुद्धा बिनधास्त फोन लावा त्यांना आणि तुम्हीसुद्धा तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. का? कारण इथे लग्न जुळणार आणि खरोखर जुळणार. मी रेकॉर्डिंग घेतो आहे, समोरच्या ज्या पार्ट्या आहेत त्यांच्या आवाजात रेकॉर्डिंग घेतो आहे, त्यामुळे इथे खरी स्थळं असतात. बऱ्याच ठिकाणी काय चाललं आहे ते तुम्हाला माहिती आहे, म्हणून शेअर करा, जर शक्य झालं तर शेअर करा. आणि मित्रांनो, लाईक बटन दाबायला काय कष्ट पडत नाहीत, लाईक करा, मला कळू देत खरंच तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर मी अजून टाकणार, जर तुम्हाला माझं कामच आवडत नसेल तर मी कशाला काम करणार, कळलं ना? मग हे काम मी करणार नाही, मला काय, मी तर इतर जाहिराती घेतो आहे, कळलं ना? आता मी इतर जाहिराती घेणार. मित्रांनो, काही कारणास्तव मला हल्ली जाहिराती टाकता येत नाहीत, कारण मी दुसरीकडे व्यस्त आहे. मी कुठे व्यस्त आहे ना ते नंतर मी तुम्हाला केव्हा ते सांगेन, पण सध्या तरी मी सांगत नाही, त्याचं कारण मला नजर लागते. मी कुठेतरी व्यस्त आहे, मी आता पब्लिक करत नाही ते, तर मी काहीतरी करतो आहे मी माझ्या स्वतःसाठी, एवढं लक्षात ठेवा फक्त. त्याच्यामुळे मला वेळ भेटत नाही आणि म्हणून मी व्हिडिओ हल्ली टाकत नाही आहे. मग आता ती खूप उशिरा येतो आहे मी, मला वेळच नाही भेटत आहे. तर त्याच्यामुळे सांभाळून घ्या. आणि जे जे लोकं जाहिरात देत आहेत त्यांनी पटापट जाहिराती द्या, लग्न लवकरात लवकर लग्न जुळवा आणि खात्रीशीर जुळवा. जिथे एकमेकांना कॉल जातात त्यांचं घर खरोखर आहे का बघा, हे सगळ्यात महत्त्वाचं मी सांगितलं आहे. मी आता पुन्हा इथे सांगत नाही सगळं, पण तो व्हिडिओ बघा, कसं ओळखायचं, फेक लोकं कसं ओळखायची, समजलं ना? ते व्हिडिओ आहेत टाकलेले, ते व्हिडिओ तुम्ही बघा आणि तुम्हाला लक्षात येईल की कशी कशी लोकं फसवतात, काय होतं सगळं, समजलं ना? ते व्हिडिओसुद्धा बघा आणि एकमेकांना सांगा संदेश माझा. धन्यवाद.